हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे सुनयना the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर स्पर्शू आणि किट्टू दोघी पण थोड्याशा भुकाच्या झालेल्या आहे. तर लाडू आणलेले होते बघा स्पर्शू बघा, <laughs> तर तिला लाडू खायचा आहे आणि राजगिरा छान असतो खाण्यासाठी, पौष्टिक असतो. तर दोघींना पण आता मस्तपैकी लाडू देते छान. आणि किमयाने आज स्पेशली तिला हो देते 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 the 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 तिला आहे ना स्पेशली आज टू पोनी घालायच्या होत्या. मी तुम्हाला दाखवते कशी दिसते किमया आज खूप दिवसांनी. म्हणजे तिचे केस आहे ना मोठे होण्यासाठी तिने खूप अथक प्रयत्न केले असं म्हणायला हरकत नाही. तर तिची मस्तपैकी टू पोनी घातलेलं आहे. थांब बाबू थांब, एकदम बारीक करून द्यावं लागतं तिला. आणि तिचं म्हणणं होतं की मला टू पोनीच पाहिजे घालून. तर खूप छोट्याशा आलेल्या आहे तिच्या टू पोनी, पण मस्त दिसते. आणि आता तिचं असं म्हणणं आहे की आता सुट्ट्या झाल्यानंतर मी स्कूलला जाईल तर मला स्कूलला पण तू असं टू पोनीच करून दे. हिची खाण्याची खूप हिला एकदा दर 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 हां बस.
आई किती खूप वेळा.
तर अशा तिच्या दोन वेण्या घातलेल्या आहे. तिचं जेवणही चाललेलं होतं, वरण भात खायचं काम तिच्या हाताने. तर अशा टू पोनी बांधल्या ना तर छान मस्तपैकी ना म्हणजे केस पण वाढायला तिची मदत होईल. तिची खूप इच्छा होती आणि ती डायरेक्ट टू रबरच घेऊन आली माझ्याकडे आणि मला म्हणे की आई मला आहे ना त्या टू पोनी बांधून दे. बांधून दिला तर दोनच वेढे पडले, पण छान दिसत होते. आणि मला अगदी माझी लहानपणीची आठवण आली. लहानपणी मस्तपैकी आई ना माझी चापून चोपून दर रविवारी केस धुतल्यानंतर मस्तपैकी तेल लावणार, तेल लावून मस्तपैकी वेण्या घालणार आणि वेणी घालून देणार. आणि स्कूलला पण कंपल्सरी आमच्या वेण्या असायच्या, दोन वेण्या असायच्या. त्याच्यामुळे माझे केसही खूप मोठे आहे आणि कंपल्सरी तेल लावलेलं असायचं. त्याच्यामुळे आजही माझे केस म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. आता तरी म्हणजे माझ्याकडनं कधी तेल लावलं जातं कधी नाही लावलं जात, पण म्हणजे ते अगोदरच तिची नरिशमेंट मिळालेली ना केसांना, तर त्याच्यामुळे ना केसांचा प पोत आणि प्रोत खूप सुंदर आहे. तर त्याच्यामुळेच मला असं वाटतं माझ्या किट्टूचे पण केस आहे ना असे छान मस्तपैकी मोठे सिल्की स्ट्रेट आणि आहे तिचे केस तसेच आहे. तर त्याच्यामुळे मी कंटिन्यू त्याला ऑइलिंग करत असते. आणि बेबोला पण आता बेबोचं पण तसंच तिला ऑइलिंग करत असते. जरी तिचं टकलू केलेलं आहे ना तरी पण त्याला छान मस्तपैकी खोबरेल तेल लावते. त्याने ना केसही चांगले वाढतात आणि त्यांचं म्हणजे केसांचा पत आणि प्रोतही सुधारतं. लहानपणापासूनच तसं म्हणजे व्यवस्थित नरिशमेंट दिलं ना केसांना मग मोठ्यापणी व्यवस्थित होतील असं. तर मस्तपैकी ना तिचं जेवण वगैरे झालेलं, तिचं चाललेलं होतं जेवायचं काम. तर छान मस्तपैकी वेण्या छोट्या छोट्या आलेल्या तिच्या. तर शेवटी आता आपला हे वर्ष दोन हजार तेवीस संपत आलेलं आहे. म्हणजे तसं बघायला गेलं ना तर हे दोन हजार तेवीस वर्ष खूप मजेशीर, खूप चॅलेंजिंग, असं सगळं फिफ्टी फिफ्टी होतं, सगळं स चारी बाजूनी होतं आणि अखेर आता शेवट शेवट आलेला आहे. तर खूप सारी आव्हानं होती, खूप साऱ्या अडचणी होत्या, सगळ्यांना मस्तपैकी तोंड देत खूप काही काही शिकायला मिळालं ह्या वर्षामध्ये. तर चला आता ह्या हे वर्ष संपत आलेलं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे दोन हजार चोवीस. तर खूप काही संकल्प आहे, खूप छान मस्तपैकी काहीतरी वेगळं करायचं आणि वेगळ्या पद्धतीने ह्या वर्षाची सुरुवात करायची आणि ते शेवटपर्यंत करण्याचा प्रयत्न करायचा असं मनामध्ये इच्छा आहे आता. तर कुठपर्यंत होतं बघू आता. ते आपले संकल्प जे असतात तर ते आपण काय करतो माहिती आहे का, म्हणजे संकल्प करतो म्हणजे होतातही बऱ्यापैकी पाळलेही जातात. जर मनाने जर ठाम निश्चय जर धरला ना तर ते पाळले जातात म्हणजे जातात बऱ्याचदा, म्हणजे माझ्याबरोबर असं झालेलं आहे. पण जर आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करायला सुरुवात केली की मग ते जे संकल्प असतात ते संकल्पच राहून जातात. त्याच्यामुळे जे काय जे पण काही संकल्प करणार खूप सारे नाही पण थोडेसेच करायचे आणि ते शेवटपर्यंत कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा असं मी ठरवलेलं आहे आता. तर मस्तपैकी म्हणजे नवीन वर्ष आहे, नवीन सुरुवात आहे, तर छान सुरुवात करायची आहे मस्तपैकी नवीन वर्षाची. म्हणजे कसं सुरुवात चांगली असली की शेवटही गोडच होतो. तर खूप काही शिकायला मिळालं, खूप काही गोष्टींचा एक्सपिरियन्स मिळाला, अनुभव मिळाला आणि त्याच अनुभवाच्या जोरावर आता आपण पुढे जे काही आयुष्यामध्ये आहे ते म्हणजे ह्याच अनुभवाच्या जोरावर आपण किंवा ह्याच अनुभव अनुभव घेऊन आपण पुढे जे आहे त्या गोष्टींना सामोरं जाणार असतो. तर म्हणजे छान होतं, असं काही नाही की खूप सारं खूप असं हे होतं म्हणून असं अगदी खडतरे नाही म्हणता येणार, पण म्हणजे दोन्ही बाजू जशा चांगल्या बाजू असतात तशा वाईटही बाजू असतात. तर दोघांचाही छान एक्सपिरियन्स मिळाला आणि हाच अनुभव घेऊन आता पुढचं दोन हजार चोवीस आपण सुरू करणार आहोत. तर नवीन वर्षाच्या म्हणजे नवीन वर्ष सुरुवात तर होणारच आहे, पण मस्त सगळ्यांना खूप छान जावं आनंदाचं. माझ्याप्रमाणे तुम्ही छान छान संकल्प केले असतील तर ते संकल्प थोडे संकल्प करायचे, जास्त संकल्प करायचे नाही, पण ते पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे काही असो, कुठलाही संकल्प असो त्या पद्धतीने. तसंच मी किमायाला पण सांगितलेलं आहे. आता कशी किमाया मोठी होत चाललेली ना, मग तिला पण सांगते की तू म्हणजे काहीतरी असं वेगळं काहीतरी करायचं की हो मला हे असं असं करायचं आहे, किंवा स्टडीमध्ये किंवा हँडरायटिंगमध्ये मला इम्प्रूव्हमेंट करायची आहे. तर हा एक जरी संकल्प केला ना, तिला मी सांगते तिची हँडरायटिंग खूप सुंदर आहे, कारण तिच्या बाबांची पण हँडरायटिंग खूप सुंदर आहे आणि माझी पण हँडरायटिंग खूप सुंदर आहे. तर ती काय करते, त्याच्यामुळे तिची मुळातच हँडरायटिंग पण ती घाई खूप करते ना, त्याच्यामुळे मग तिचं कसं अक्षर वेडं वाकडं काहीतरी काढायचं आणि कंप्लीट करायचं म्हणून करायचं असं असतं तिचं. मग कधी कधी असं होऊन जातं, जास्त होमवर्क असला किंवा जास्त काही ब बर्डन पडलं, बदरेशन आलं की मग पटपट कंप्लीट करण्याच्या नादामध्ये मग चालतं उंदराचे पाय मांजराला आणि मांजराचे पाय उंदराला, आणि असंच ती कंप्लीट करत असते. मग मी तिला तेच म्हटलं की तू आता असा संकल्प कर की मी हँडरायटिंग खराबच होऊ देणार नाही, मी हँडरायटिंग चांगलंच काढेल, किती घाई झाली तरी मी हँडरायटिंग चांगलंच काढेल म्हणून असं. तर ती मला तेच बोलली. पहिल्यांदा तर तिने मला हाच प्रश्न विचारला, आई संकल्प म्हणजे काय? <laughs> मग मी तिला समजावून सांगितलं की संकल्प काय असतो म्हणून असं. तर म्हणे ठीक आहे आई, मी पण हँडरायटिंग माझं छानच काढेल. तर असंच आपल्या मुलांनाही आपण सांगितलं पाहिजे की असं असं करा, म्हणजे त्यांना पण सवय लागते नाही का प्रत्येक गोष्टीची, किंवा जिद्द धरण्याची सवय लागते थोडक्यात. तर मग म्हणजे एक गुण त्यांच्यामध्ये तो म्हणजे त्यांना शिकवायला मदत होते आपल्याला. आता कशी फर्स्टला गेलेली ना, बऱ्याच गोष्टी तिला समजायला लागलेल्या आहे. तर मग तिला अशा अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून जाणीव करून द्यायची, संकल्प म्हणजे काय असतं किंवा जिद्द धरणं म्हणजे काय असतं, जिद्दीने कसं कंप्लीट करायचं काही वर्क. तसं तिचं आहे की करायचं ना ते ती केल्याशिवाय, ते कंप्लीट केल्याशिवाय राहतच नाही. तर बघू आता किती ती हे करते आणि मी जे काही संकल्प केलेले आहेत ते किती मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते, आणि करावेच लागणार आहे. तरच आपण जर केलं ना, म्हणजे प्रॉमिसच्या बाबतीत सुद्धा असं असतं, जर आपण मुलांना एखाद्या गोष्टीचं प्रॉमिस जर केलं ना आणि ते आपण जर कंप्लीट केलं ना, तर मी सांगते, म्हणजे मला खूप अनुभव आहे, शंभर टक्के अनुभव आहे की जर आपण ते प्रॉमिस जर कंप्लीट केलं ना तर आपली मुलं आहेत ना, त्यांना त्यांनी जर प्रॉमिस जर केलं ना तर ते प्रॉमिस ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतात. याचा खूप अनुभव आला आहे. थोडंसं कडकड आवाज येत असेल, वरती काम चालू आहे ना कसलं तरी, तर त्याच्यामुळे ते हातोडीचा वगैरे असा आवाज येतोय मध्ये मध्ये. तर त्याच्यामुळे ना कुठलंही प्रॉमिस करताना म्हणजे मी तिला जर म्हटले ना हो मी तुला बाहेर नेणार आहे, किंवा साधी छोटीशी पेन्सिलचं जरी मी तिला उदाहरण दिलं ना की बेटा मी तुला पेन्सिल घेऊन देणार आहे, तू हे कंप्लीट कर, तर ते कंप्लीट केलं ना तर तिला पे पेन्सिल जर दिलं ना तर तिला असं वाटतं हो आईने प्रॉमिस केलं होतं, तर मग ती ते प्रॉमिस कंप्लीट करते म्हणून असं. मग जर समजा तिने जर सांगितलं ना आई मी होमवर्क कंप्लीटच करणार आहे, तर मग ती पण तिचा होमवर्क कंप्लीट करते, म्हणजे प्रॉमिस ती कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते. तर चला असेच नवीन नवीन संकल्प जे काय आहे त्याने आपल्या नवीन वर्षाची सा छान मस्तपैकी गोड सुरुवात करू किंवा गोड सुरुवात करण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही जुनं आहे किंवा जे काही आपल्याकडनं काही चुका झालेल्या आहेत त्या म्हणजे त्या चुका होणार नाही किंवा त्या चुका दुरुस्त करून दोन हजार चोवीसमध्ये आपण पाऊल टाकू किंवा टाकण्याचा प्रयत्न करू. आणि छान मस्तपैकी सर्व गोड अशी सुरुवात करण्याचा प्रयत्न करणार आहे मी तरी. तर त्यामुळे माझ्याकडून खूप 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 साऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ इथेच थांबवते <laughs> कारण बेबो उठलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.